मम्मी, आता तुला पंधराशे रुपये दर महिन्याला भेटते नाही का नाही ग?
हा, कोण देणार आहे मला पंधराशे रुपये? कोण देणार आहे रे?
ते लाडकी बहीण.
ह्याची लाडकी सखी बहीण सावतर बहीण आली, काय आली
हा, पंधराशे रुपये भेटणार ना तुला जणू.
नाही ते ती म्हणले तुम्ही यस बार झालात म्हणजे तुम्हाला नाही जमत.
कोण म्हणलं?
सगळे म्हणते ते.
एज बरं झालं
हो,
त्यातले निम्मे द्यावा त्याला.
म्हणजे कसं?
पंचायतवाले म्हणतात नाही जमत, वया वयानुसार नाही जमत म्हणले तुम्हाला.
म्हणजे अं, एक सा साठच्या वरची बहीण नाही का मग आपली ती?
पासष्टच्या मोरं गेलं की नाही?
नाही नाही नाही, मेली म्हणते ती साठच्या वर.
पासष्टच्या वर
म्हाताऱ्या माणसाने जावा कुठं तोंड वासून.
मग हे हे व्हिडिओ काय करा साहेब, सगळे मिळून मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबापर्यंत हे व्हिडिओ पाठवा आणि त्यांना म्हणा बाबा ह्या ह्यांनी तरी काय केलंय, हे आमच्या मम्मीला जर पंधराशे रुपये भेटत नाहीत म्हणल्या मग आम्ही कसं जगायचं आता?
पाठवा. जगायचं कसं?
हा, त्या पंधराशेतले कमीत कमी लाज का तिने मला पाचशे रुपये दिले असते ना. होय मम्मी,
हम्म, दिले असते ना, कमन नाही द्यायचे, दिले असते ना.
दिले असते की नसते? मग आता तुमचं कसं काय म्हणणं आहे तुमचं आता?
आमचं म्हणणं आहे सगळ्यांना केलं तर आम्हाला बी करावं.
हा, मग सगळ्यांना दिले तर तुम्हाला द्यायला पाहिजे.
अं, म्हणजे नव्या तरण्या पोरींना द्यायला लागले तर म्हाताऱ्या माणसाने काय तोंड वासून जावं काय?
अगं पण म्हाताऱ्या म्हाताऱ्या माणसाला एस टी फुकट केली ना त्यांनी.
हा, एसटी फुकट केली पण काय उपकार केला काय? रोज एका गावाला चालत का काय आम्ही?
पोट भरतं का एसटीनं?
हा, सगळ्यालाच आहे ना हाफ तिकीट, सगळ्यालाच आहे.
सगळ्यालाच आहे ना हाफ तिकीट. बाय लहानी पोरगी बी आली तरी हाफ आहे.
आणि आम्ही काय रोज एका गावाला चालत का काय फिरायला?
बरं बरं, त्यांना आपण असं म्हणू की म्हातारे माणसं जे आहेत साठच्या वर,
हा, कोणता आधे करायचे आधे करायचे हे करून घे,
त्यांना फुकट करा म्हणून.
जे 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 माणसं आहेत का साठच्या वर त्यांना तीन तीन हजार रुपये द्यायला लावू.
हे करून मी जाते ते आधे करा, कोणता आधे करायचे? हा,
हो,
नाही, जे कष्ट जे कष्ट करून खाणार आहे तर त्यांना पगार येत आणि आम्हाला कष्ट व्हायना तर आम्हाला काहीच नाही म्हाताऱ्याला.
तीन तीन नाही, जे नियमाने आहे तेच द्या म्हणा आम्हाला.
जमतंय. मग तुम्हाला काय काय एक- एखादी स्कीम नवीन सुरू करायला सांगू त्यांना आपण.
हा हो,
हा,
लाकडं जमा करा म्हणा, मसून नेऊन टाका म्हणा आमच्या नावाचे तिकटण्यात
नाही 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 नाही,
जाळून टाका मला.
जाळून टाका म्हणा.
ला लाडकी बहीण कसं तसं
म्हणजे मग पिढा जाते.
अरे ह्या सरकारने का नाही चांगल्याचं चांगलं केलंय आणि वाईटाचं वाईट केलंय. ही सरकार नीट नाही हो. ह्याला नुसतं कुठेतरी नेऊन आडबाजूला झोडपीला पाहिजे सरकारला.
नाही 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 सर,
हो, गरीबाला राशन देत नाहीत, मोठ्याला बारक्याला राशन देते ते. हा, लाईनीच्या बाहेर काढते गरीबाला.
अहो हे तर अन्याय व्हायला लागला म्हणायचं.
हा, अन्याय नाही तर मग हा पाच किलो धान्य महिनाभर पुरतो का आम्हाला?
शंभर टक्के तुझे जे बी म्हणणं आहे ते आपण अं, सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करू.
पुरतो का म्हणा? हम्म,
हे व्हिडिओ काय करा, सगळ्या सरकारपर्यंत पोहोचवा आणि आमच्या आमच्या मम्मीला न्याय द्या रे बाबा.
पाच किलो धान्य महिनाभर पुरतंय का?
हो, पंधराशे रुपये नाहीत नाही, कमीत कमी हजार तरी तिला द्यायला हवा महिन्याच्या महिन्याला.
होय.
म्हणजे ती बिचारी तेवढंच वडापाव पिझ्झा बर्गर खाईन एकाच टायमाला, आहे का नाही?
हा, नाही ते कोणते नेते ते सांग रे मला, कोणते नेते ते ने- ने- नेत्याचं नाव सांग मला, मी जाते त्या नेत्या पस्तूर.
ने नेते काही नसतं ह्याच्यामध्ये, सगळ्या सरकार मिळून ठरीत असतं.
हा, काय कोणाचं असतंय मग? कुठं सरकार असते त्या सरकारची माझी भेट घालून दे, मी जाते सरकार, नाही तर घेते तिच्या पुढे आत्महत्या करून शिन.
आपण मुंबईला जाऊ मग नाही, आपण मुंबईला जाऊ, मंत्रालय मन
हो, बघा ते कसं काय ते सरकार जागा होत नाही.
आपण मंत्रालया पुढे जाऊ.
म्हणजे ज्याच्या घरात ज्याला दहा एकर रान आहे त्याला अं, राशन बी पगार बी.
हम्म हम्म
अरे एक एका घरात दहा दहा माणसाला पगार येत ना, असा कसं सरकार झोपी गेलाय? हा, तिथं कशी झोप लागली या सरकारला?
पण तुम्ही विचारलंय का तुम्हाला कन्फर्म?
ना काय विचारलं नाही तर पन्नास वेळेस तहसीलला कागद द्यायचे झाले ते, एक वेळेस सुद्धा तिथं ही आलेलं नाही.
हा,
आणि आश्वासन दिली तर एवढी चिटूर देऊन आम्हाला.
पण त्याच्यामध्ये लिहिलेलं नाही एकसठ वयाचं काय तसं काय ना.
मग एकसष्ट वर्षाचा तर मग एकसष्ट वर्षाचा सुद्धा फॉर्म भरलेले आहेत आम्ही, ते सुद्धा बारा बारा महिने झाले ते फॉर्म भरून, हा त्याचा सुद्धा काही नाही.
दोन वर्ष झाले.
बरं बरं तू लोड घेऊ नको, तुझं काम मी करतो.
आणि कायची सरकार आहे रे तुझी? हा
बघू पंधराशे रुपये.
काय त्याच्यासाठीच माझं हे करून घेतलंस का काय? अरे जिथे तिथे खाऊची कशी इथं?
अगं तू फक्त पंधराशे रुपये दी, तुला पंधराशे रुपयात मी
हा ती वाटायला लाग कुणी असतं बस, कुणी कुणी मिळलं तर तुला नाही.
पंधराशे रुपये महिना तुला चालू करतो ना मी.
मला गरज नाही त्या पंधराशेची. बघा ते माझ्या काय जे होईल ना ती करीन, नाही तर बघते मी सरकारचं बी एखाद दिवशी आता. हो जाते वरी मी बी सरकाराकडे.
बरं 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 जाऊ मुंबईला जाऊ आपण.
होय.
वरी जायचं म्हणते महाराज.
आता जाते म्हातारी, आता म्हातारी नाही सोडे दादा. तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
भाऊ हा आमचं म्हणणं काय नाही हो. पासष्ट वर्ष.
लाडकी योजना झाली लाडकी बहिणीची, तसं एखादा लाडका भाऊ अशी बी योजना पाहिजे की नाही?
हा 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 पाहिजे ना.
हा ते तू आहे का नाही?
पासष्ट वर्षाचे लोक पाहिजे त्या लाडके भाऊ.
लाडके भाऊ मध्ये पाहिजे होत थोडंफार.
हा, लाडकी बहीणच नसती, बहिणी नसते.
बघू आपण, सरकार चांगलं काम करायला लागलंय.
हा.
हो हं?
एकनाथ शिंदेकडे जाऊ द्या कागद. हा लाडके भाऊ करा मग.
बरं बरं
हा.
चालतंय चालतंय.